नमस्कार मित्र, आपल्या न्यू सक्षम अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्या स्क्रीनसमोर एक पेज दिसत असेल, तर आपण इथं अठराशे सत्तावन्नच्या उठाव आणि त्याची कारणे बघू. तर पाच कारणे आहेत, आपल्याला सगळ्यांना माहीत असेल. एकतीस मे अठराशे सत्तावन्न ही उठावाची तारीख होती, पण त्याच्या अगोदर म्हणजे एकोणतीस मार्च अठराशे सत्तावन्नला उठाव सुरू झाला. तर आपण त्याचे आर्थिक कारणे, राजकीय कारणे, सामाजिक कारणे आणि लष्करी कारणे आणि तत्कालीन कारणे बघूया. तर आर्थिक कारण बघू. पहिलं आहे दोषपूर्ण महसूल पद्धती. आपल्याला माहीत आहे, कायमधारा पद्धत असेल, रयतवारी पद्धत असेल, महालवारी पद्धत असेल किंवा वॉरन हेस्टिंगची बोली पद्धत असेल, हे महसूलमध्ये जास्तीत जास्त सारा शेतकऱ्याकडून घेतला जायचा, त्यामुळे शेतकऱ्यांची पिळवणूक व्हायची, त्यामुळे हा जे महसूल होते हे दोषपूर्ण होते, हे बरोबर आहे. दुसरं इनाम कमिशन. इनाम कमिशन अठराशे अठ्ठावीसमध्ये आलं होतं, जे की आपण विल्यम बेंटिंगच्या काळात मग काही जमिनी इनाम म्हणून द्यायच्या, म्हणजे त्यावर सरकार कर लावणार नाही. पण लॉर्ड डलहौसीने हे इनाम कमिशन रद्द केलं आणि ज्या जमिनी दिल्या होत्या त्या बळकाव परत बळकावून घेतल्या. तिसरं आहे शेतीचं व्यापारीकरण. शेतीचं व्यापारीकरण म्हणजे शेतीमध्ये भांडवलदार वर्ग आला आणि शेतीमध्ये अन्नधान्य पिकाच्या जागेवर जे नगदी पिकं आहेत, तंबाखू असेल, ऊस असेल, नीळ असेल, म्हणजे ते म्हणजे जे पिकं आपण बाजारात विकतो तेव्हा आपल्याला पैसे मिळतील अशी पिकांची शेती करत येऊ लागले. पुढं आहे आर्थिक निस्सारण. भारताची संपत्ती ही ब्रिटिशकडे जात गेली आणि तिकडनं आपण आपण आधी निर्यातदार होतो, आपण आता आयातदार बनलो. मग पूर्ण संपत्ती आपली ब्रिटिशांकडे जात गेली. भीषण दुष्काळ आपल्याला माहीत असेल, अठराशे शहात्तर सत्याहत्तरमध्ये लॉर्ड लिटनच्या काळात दुष्काळ पडले होते. त्यामुळे त्याच काळातच त्यांनी दिल्ली दरबार भरवला होता आणि दुष्काळाकडे लक्ष न देता त्यांनी दिल्ली दरबारमध्ये भरपूर पैसे उधळले होते, त्यावर त्याच्यावर टीका झाली होती. मग हा एक असंतोषाचं कारण होतं आणि जे की आपण बघितले ते आर्थिक कारणं. आता आपण राजकीय कारणं बघू. दत्तक विधान नामंजूर. तर लॉर्ड डलहौसीच्या काळात ज्याला राज्याला औसत पुत्र नसेल त्या राजाला दत्तक घेण्याची, एखादी मुलगा दत्तक घेण्याची प्रथा होती, जे की लॉर्ड डलहौसीने ते नाकारली आणि ते विधान नामंजूर केलं. दुसरं आहे उपाध्या आणि पेन्शन रद्द. जे आधी राजबहादूर वगैरे हे उपाध्या वगैरे आणि त्यांना ते पेन्शन दिलं जायचं, आता नानासाहेब नानासाहेबाचं पेन्शन असेल किंवा बहादूर शाह जफरला बहादूर शाह ही पदवी असेल, ही लॉर्ड डलहौसीने काढून घेतली होती.
तिसरं आहे अवध राज्यावर ताबा. तर अवध राज्यावर त्याने लॉर्ड डलहौसीने गैरप्रशासन या कारणावरून अठराशे छप्पनमध्ये अवध राज्य त्याने आपल्या ब्रिटिश साम्राज्याला जोडलं होतं, काबीज केलं होतं. त्याच्यानंतर हे तैनाती फौज, लॉर्ड वेलस्लीने तैनाती फौज लादली. भारतीय राज्यावर व्यक्ती संरक्षण म्हणून भारतीय राज्यांना ठेवावं लागत होती, त्यामुळे आपली भारतीय राज्य दुर्बल बनली आणि आपले सार्वभौम जे होते ते अस्तित्व त्यांचं नष्ट झालं. शेवटचं आहे कंपनीचे विस्तारवादी धोरण. कंपनीला जास्तीत जास्त प्रदेश पाहिजे होता, कारण की आपल्याला माहिती आहे अठराशे अठरा या वीस काळात इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती आली होती. मग औद्योगिक क्रांती आल्यानंतर त्यांचा जो माल विकण्यासाठी त्यांनी जास्तीत जास्त प्रदेश कसं मिळवता येईल ह्याच्याकडे लक्ष दिलं होते. त्यामुळे त्यांनी विस्तारवादी धोरण सुरुवात केली होती. पण आपण बघितलं अठराशे अठ्ठावन्नचा जो कायदा आहे त्याच्यानुसार विस्तारवादी या धोरणाचा अंत झालेला आहे. तिसरं आहे सामाजिक कारणं, सतीबंदी प्रथा. अठराशे एकोणतीसमध्ये विल्यम बेंटिंकने सतीप्रथा बंदी केली होती. मग आपल्या ज्या प्रथा आहेत हिंदू धर्मामध्ये काही मुस्लिम धर्मामध्ये असतील त्यांच्यामध्ये हे ब्रिटिश लोक हस्तक्षेप करायचे, त्यामुळे या प्रथांना आपले लोक विरोध करायचे. सतीबंध सतीबंदीला विरोध राधाकांत देव यांनी केला होता. ते विधवा पुनर्विवाह असेल अठराशे छप्पनमध्ये, जो की कायदा लॉर्ड डलहौसीच्या काळात झालेला आहे आणि ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा पुनर्विवाहासाठी प्रयत्न केले. ख्रिश्चन मशीन मशिनरीचे कार्य आपल्याला माहीत असेल अठराशे तेराचा कायद्यानुसार जे की ख्रिश्चन मशिनरी होते म्हणजे ख्रिश्चन धर्मगुरू वगैरे ते भारतात येऊ लागले आणि आपला धर्मप्रसार करू लागले. त्याच्यात धार्मिक कर, आपले जे धार्मिक बाबी असतील किंवा यात्रो यात्री असतील, संन्यासी असतील यांच्यावर कर लावण्यात आला. काळे गोळे फिरू काळे आणि गोळे वागणूक, गोऱ्या लोकांना उच्च नोकऱ्या, काळ्या लोकांना म्हणजे आपल्या लोकांना नोकऱ्या नाही, उच्च पदावर त्यांना जाता येत नव्हतं, मग असा भेदभाव करण्यात येऊ लागला. त्यानंतर तिलक लावायचे नाही, टिळक मग जेव्हा ते वेल्लोर येथे शिपायांचं बंड झालं अठराशे सहाच्या आठ काळात वेल्लोरमध्ये, तर तिथं आपले जे शि शिपाई होते त्यांना कपाळावर टिळा लावणे, दाढी ठेवणे याच्यावर बंदी घालण्यात आली होती. ते काही आपल्या लोकांना आवडलं नाही. म्हणजे हे आपण सामाजिक कारणं बघितले. तर लष्करी कारणे काय आहेत? तर वेल्लोर शिपायाचा उठाव आत्ताच सांगितलं तुम्ही तुम्हाला की अठराशे सहामध्ये मद्रास येथे वेल्लोर येथे ब्रिटिश शिपायांनी काय केलं होतं, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी शिपायांना दाढी न ठेवणे, कपाळाला कुंकू न लावणे किंवा आपण टिळा न लावणे, त्यामुळे तिथं त्या शिपायांनी त्यांच्याविरुद्ध उठाव केला होता. त्यानंतर हिंदी सैनिकात असंतोष, म्हणजे उच्च पदे ब्रिटिशांना द्याय देण्यात यायची आणि हिंदी लोकांना पदे द्या ज्या पदेनी जास्ती द्यायची यायची. त्या परत अजून म्हणजे हिंदी लोक जे होते सैनिक त्यांना कमी पगार आणि ब्रिटिशांना जास्त पगार मिळायचा, असा भेदभाव केला जायचा.
तर सुभेदारपेक्षा वरचे पद नाही, फक्त आपल्या भारतीय लोकांना, सैनिकांना फक्त सुभेदार पदापर्यंतच पोहोचता येत होतं, त्यांना त्यापेक्षा वरचे पद भेटत नव्हतं. भेदभावपूर्ण वागणूक, भेदभाव केला जायचा, काळे आणि गोरे अशी वागणूक मिळायची. हे सगळे लष्करी कारणे आहेत. तत्कालीन कारण होते की त्यावेळेस काय झालं होतं, अठराशे छप्पन सत्तावन्नमध्ये ज्या जुन्या बंदुका होत्या ब्राऊन बेस, त्याच्या जागावर नवीन इन इनफिल्ड नावाची बंदूक आली होती आणि ती इनफिल्ड बंदूकचे जे कारतूस होतं ते तोंडाने तोडावं लागत होतं, दाताने. मग त्या पण पण त्या कारतुसाला गाई आणि डुकराची चरबी लावली अशी अफवा पसरली होती. मग त्यामुळे हे तत्कालीन कारण झालं आणि त्यामुळे अठराशे सत्तावन्नला उठावाला सुरुवात झाली. तर आपण अठराशे सत्तावन्नचा उठाव वाचला असेल, आपल्याला हे समजलं असेल गृहीत धरतो. तर आपला हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.